मानलेला भाऊ आणि मानलेली बहीण हे मात्र आनंदानं जगत होते. मात्र लोकांनी त्याचा वेगळाच अर्थ काढला आणि दोघांनी आयुष्याचा शेवट केला. ही धक्कादायक घटना सोलापूरमधून समोर आली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार त्यांनी चिठ्ठीमध्ये नमूद केलं की आम्ही दोघेही बहीण भाऊ आहोत, कोणताही अर्थ लावू नका, अशी चिठ्ठी अश्विनीने लिहिली. आता या चिठ्ठीमध्ये नेमकं काय लिहिलं होतं याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जिवलग मित्राच्या ताटातुटीमुळे अश्विनी आणि रोहितनं आयुष्याचा शेवट केला असं याबाबत माहिती पोलिसांनी दिली. या आत्महत्येला अश्विनीची जिवलग मित्राची ताटातूट, त्याचे दुसऱ्या युवतीशी निर्माण झालेले स्नेह, नंतर सर्वच अन्य मित्रांनी तोडलेल्या संबंधाची पार्श्वभूमी आहे. मित्रांनी साथ सोडली म्हणून अश्विनीने नैराश्य होती, त्यामुळे तिने हे पाऊल उचललं. तर आधीच घर घरातील नातेसंबंधाची गोपनीय भावनिक माहिती समजल्यामुळे रोहितनेही आयुष्य संपल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे.